नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. सत्तेचे विकेंद्रीकरण हे होत असते, त्याचे फरक आंबेडकरी चळवळीला कधीच होत नाही. मग सत्ता कोणाचीही असू दया, फक्त आंबेडकरी चेतना ही धगधगत असली पाहिजे, असे प्रतिपादन आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांनी केले. ते आज डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबई दादर येथील चैत्यभूमीला वंदन करण्यासाठी दादर फुल मार्केट कामत हॉटेल येथून चेतना मार्चचे आयोजन करण्यात आले होते. फुल मार्केट येथील डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या छायाचित्रावर पुष्पहार अर्पण करून मार्चचे प्रारंभ करताना ते बोलत होते. चेतना मार्च मध्ये प्रामुख्याने सुप्रसिद्ध गायक कलावंत कविता पुणेकर यांनी दीपप्रज्वलन करून मार्चचे प्रारंभ केले. मुंबई प्रदेश प्रभारी विकास काटे, शाम भाई बागुल, ज्योती वटकर यांनी मार्चचे नेतृत्व केले. मार्च मध्ये विशेष म्हणून आनरिमोचे राष्ट्रीय संघटक देवेंद्र बागडे अँड सुरेश हाटे, सुधीर वासनिक, शरद बनसोडे, गुडू रंगारी, भाऊराव बोरकर, प्रफुल्ल इंगोले, अतुल गंगापूरकर आणि मोठ्या संख्येने महिला पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते.
रिपब्लिकन मोर्चाच्या वतीने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त हा जो चेतना अभियान आम्ही प्रारंभ केलेला आहे, हा चेतना अभियान यासाठी आहे की आंबेडकरी चळवळीमध्ये आंबेडकरी आंबेडकरी चळवळ ही धगधगती राहिली पाहिजे, ते सतत तेवत ठेवायची आहे. आंबेडकरी चळवळ म्हणजे आमचा बाणा आहे, आंबेडकरी चळवळ म्हणजे आमची शान आहे, आमची बान आहे. आणि आंबेडकरी चळवळीला फक्त सामाजिक चळवळीचे कार्यकर्ते यांच्या यांच्या फार मोठी जबाबदारी आलेली आहे. आणि यासाठी आज या दिवशी आपण हा संकल्प केलेला आहे की संपूर्ण महाराष्ट्रात पुनश्च एक वेळा आंबेडकरी चळवळीला गतिमान करण्यासाठी, आंबेडकरी चळवळीला चांगले दिवस आणण्यासाठी हा संकल्प आज आपण बाबासाहेब यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त केलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने सुप्रसिद्ध कवित्री कविता पुणेकर, आमच्या महिला मोर्चाच्या नेत्या ज्योती वाटकर, आमचे केदारे साहेब, मुंबई प्रदेशचे प्रभारी विकासजी काटे, श्यामभाई बागुल, देवेंद्रजी बागडे, धनंजयजी भगत, राजू कांबळे, भाऊरावजी मोरकर इथे संपूर्ण जे पदाधिकारी इथे अतुल गंगापूरकर इथे प्रामुख्याने उपस्थित झालेले आहेत आणि हीच बाबासाहेबांना खरी श्रद्धांजली वाहून संपूर्ण राज्यामध्ये आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीने क्षेत्र सामाजिक चेतना निर्माण करण्यासाठी आज चैत्यभूमीला आमचे जे पदाधिकारी आहेत त्या संपूर्ण फेरफटका मारून हा संदेश संपूर्ण महाराष्ट्रात येणारा की सामाजिक अस्तित्व ही काळाची गरज आहे, एवढंच आजचा प्रसंगी बोलतो आणि माझी दोन शब्द समाप्त करतो.